नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर अखेर चार जिल्ह्यांची ग्राउंडची तारीख जाहीर झाली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत, नेमकी कोणत्या जिल्ह्यांची ग्राउंडची तारीख जाहीर झाली आहे आणि काही मुलांनी मला विचारलं की नेमकी हॉल तिकीट कधीपासून मिळतील, तर याच्याबद्दलही माहिती बघूयात. हॉल तिकीटला मिळण्यास सुरुवात कधी होईल आणि पोलीस भरतीबद्दल जे पण काय तुमचे डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर सर्वात पहिले आपण जे आहेत मीरा भाईंदरचं पाहूयात. तर मीरा भाईंदरचं जे ग्राउंड आहे तर दहा तारखेपासून जे प्रस्तावित आहेत, म्हणजे दहा तारखेपासून जे आहेत आपलं ग्राउंड चालू होणार आहेत. आणि त्याच्यानंतर मीरा भाईंदरनंतर जे S R P F Jalna, तर S R P F Jalna जे तर सहा तारखेपासून जे आहेत ग्राउंडची सुरुवात होणार आहेत S R P F Jalna. तर काही मुलं म्हणत आहेत की नेमकी खर्च होणार आहेत का, तर हॉल तिकीट तर अजून काही आले नाही आहेत. तर हॉल तिकीटबद्दल काय माहिती आहे, तर सर्वात पहिले आपण कोणत्या कोणत्या जिल्ह्यांची तारीख जाहीर झाली ते बघूयात, नंतर हॉल तिकीटबद्दल तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर S R P F Jalna जे आहेत ग्राउंड याचं होणार आहेत, सहा तारखेपासून सुरुवात होणार आहे. तर एस आर पी एफचं काही जिल्ह्यांचं सहा तारखेपासून ग्राउंड चालू होत आहेत आणि काही जिल्ह्यांचं दहाला आहेत आणि दोन जिल्हे रत्नागिरी आणि नाशिक ग्रामीण. तर या जिल्ह्यांची जे माहिती आहे तर दहा तारखेपासून जे सुरुवात होत आहेत, म्हणजे दहा जूनपासून जे या ग्राउंडची सुरुवात होणार आहेत. त्याच्याबद्दल माहिती आलेली आहेत. आणि भरपूर मुलांचं म्हणणं आहे की आता नेमकी हॉल तिकीट तर आलेलं नाही आहेत, ही माहिती खोटी असेल. तर मित्रांनो, ज्याही जिल्ह्यांची सहा तारखेपासून हॉल तिकीट म्हणजे ज्याही जिल्ह्यांचं सहा तारखेपासून ग्राउंड चालू होईल तर त्यांचं आज नाही तर उद्या हॉल तिकीट येईल, म्हणजे आठ दिवस पूर्वीच तुम्हाला हॉल तिकीट येईल. ज्या मुलांचं सुरुवातीलाच ग्राउंड असेल त्यांचं हॉल तिकीट लवकरच येईल, कारण की भरतीला मुलांना जाण्यापूर्वी आठ दिवस पहिलेच कळवण्यात येत असतं. त्याच्यामुळे जे जर सहा तारखेला जर ग्राउंड होत असेल तर शंभर टक्के आज नाही तर उद्या काही मुलांचे हॉल तिकीट येतील. हॉल तिकीट आल्याबद्दल मी तुम्हाला माहिती देईलच तसे. तर मला तरी वाटतं ज्याही जिल्ह्यांचं सहा तारखेपासून जर ग्राउंड सुरुवात होत असेल तर आज नाही तर उद्या त्याचं हॉल तिकीट यायला पाहिजेत. आणि ज्याही मुलांचं येईल त्यांनी मला कमेंट करून कळवू शकतात की माझं हॉल तिकीट आलं आहे, तसं मी तुम्हाला सांगणारच आहे.